निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील सावरचोळ येथे रानवारा हॉटेलजवळ तालुका पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात एक इसम देशी विदेशी दारूची अवैध वाहतूक करताना मिळून आला आहे. या प्रकरणी अजय शांताराम वाकचौरे, राहणार निंब्रळ, तालुका अकोले याला ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. सुगाव फाटावरून सिरसगाव धुपे मार्गावर असणाऱ्या रानवारा हॉटेल या ठिकाणी अवैध पद्धतीने देशी विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना मिळाली होती. त्यानुसार मंगळवारी रात्री साडेनऊ वाजायच्या सुमारास त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता आरोपी अजय वाकचौरे हा देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मिळून आलाय. यावेळी पोलिसांनी खालील प्रमाणे मुद्देमाल जप्त केलाय. याची माहिती आता पोलीस निरीक्षक ढुमणे साहेब यांनी दिली आहे.
संगमनेर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, सुगाव फाटा ते शिरसगाव धुपे मार्गे रानोरा ढाबा येथे एक गाडी अ, पांढऱ्या गाडीमध्ये अवैध दारू येणार आहे अशी गुप्त माहिती भेटली होती. त्यावरून आम्ही P S I Satpute, police हवालदार पालवे, पोलीस हवालदार डंबाळे, कॉन्स्टेबल सोनवणे यांना खाजगी गाडीत सदर गाडीचा ट्रॅप लावण्यासाठी पाठवले. सदर गाडी आल्यानंतर ती अ, पोलिसांना सुगावल्यानंतर पळायला लागली, पण त्याच्यात माल भरलेला असल्यामुळं तिला लवकर ताब्यात घेण्यात आले. सदर गाडीमध्ये एकूण अठरा बॉक्स होते. त्यामध्ये जवळजवळ सत्तर हजार सातशे रुपयाची दारू होती, देशी विदेशी चौऱ्याहत्तर हजार सातशे रुपयाची आणि दोन लाख रुपये गाडीची किंमत, अशी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे रुपयाची देशी विदेशी अवैधरित्या वाहतूक करणारी गाडी काल मिळून आली आणि त्याच्यावर पुढील कारवाई करीत आहे.
देसी बॉबी संत्रा कंपनीच्या नव्वद मिलीच्या तीनशे सीलबंद बाटल्या, देशी बॉबी संत्रा कंपनीच्या एकशे ऐंशी मिलीच्या पाचशे शहात्तर सीलबंद बाटल्या, ऑफिसर चॉईस ब्ल्यू कंपनीच्या चोवीस सीलबंद बाटल्या, इम्पेरियल ब्ल्यू कंपनीच्या चोवीस सीलबंद बाटल्या, रॉयल स्टॅग कंपनीच्या चोवीस सीलबंद बाटल्या, रॉयल चॅलेंज कंपनीच्या चोवीस सीलबंद बाटल्या, मॅकडॉल कंपनीच्या चोवीस सीलबंद बाटल्या, ब्लॅक डिलक्स कंपनीच्या बंद बाटल्या असा दोन लाख रुपये किमतीचे मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट झेड डी आय वाहन क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ब्याऐंशी त्र्याऐंशी असा एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.